नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE अंतर्गत आत्तापर्यंत 8 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली होती आणि 61,156 जे विद्यार्थी आहेत यांचा प्रवेश निश्चित झालेला आहे. आता 71,276 विद्यार्थ्यांसाठी वेटिंग लिस्ट आहे. तर येथे किती जागा शिल्लक आहे तुम्ही पाहू शकता की ॲडमिशन स्टेटस या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे संपूर्ण माहिती पाहायला मिळणार आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता की एकूण RTEच्या जागा येथे पाहू शकता की RTE vacancy एकूण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1,05,242 आहे. त्यातील 61,156 जागा भरलेल्या आहेत आणि आता रिक्त जागा किती आहेत यामध्ये पाहू शकता. आतापर्यंत पाहू शकता की 44,086 जागा अजून रिक्त आहेत. तर यामध्ये सर्वसाधारण विद्यार्थी आणि दिव्यांग विद्यार्थी या दोघांचाही समावेश आहे आणि आता वेटिंग लिस्ट 71,276 आहे. त्यामुळे 71,276 पैकी 44,086 जे विद्यार्थी आहेत यांना RTE अंतर्गत प्रवेश मिळणार आहे. तसंच ही लिस्ट येत्या आठवड्यामध्ये म्हणजेच याच आठवड्यामध्ये दुसरी निवड यादी प्रसिद्ध होईल. या संदर्भात अधिकृत माहिती लिस्ट प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे साधारणतः निवड यादीमध्ये जी वेटिंग लिस्ट आहे तर यामध्ये जवळपास 44,000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना यामध्ये संधी मिळणार आहे. परंतु ही सर्व संख्या शाळांच्या संख्येवरती अवलंबून आहे. शाळेमध्ये किती प्रवेश झाले तर यासाठी तुम्ही पाहू शकता की येथे मूळ निवड यादी शाळानुसार देखील पाहू शकता आणि शाळांचे किती जागा आहेत अशा संपूर्ण दोन्ही याद्या पाहून तुम्हाला हा अंदाज बांधता येईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.